अध्यक्ष चषक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील लहान मुलांनी 3 किलोमीटर चालत जाऊन मुक्ताई देवीचे दर्शन घेऊन सहलीचा आनंद लुटला. शाळेतील आदर्श शिक्षक व मुख्याध्यापक हेमंत विटकर, शाळा व्यवस्थापन समिती नवनिर्वाचित अध्यक्ष सागर हिंगे, संचालक किशोर हिंगे, मनोज हिंगे यांनी या सहलीचे आयोजन केले. मुक्तादेवी ट्रस्टच्या वतीने मुलांना अन्नप्रसादाचा वाटप करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित अध्यक्ष सागर हिंगे, संचालक किशोर हिंगे, मनोज हिंगे यांच्या मुक्ताई देवी ट्रस्टच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.
साक्षी गॅस एजन्सीचे निगोट साहेब यांचं देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभ आगमन झालेलं आहे. निगोट साहेबांचं मंडळाच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. या ठिकाणी थोरात साहेबांचं देखील शुभ आगमन झालेलं आहे. HP gas agency, मनापासून हार्दिक स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, कृपया आपण लगेचच या ठिकाणी जेवणासाठी बसून घ्यायचंय. मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला जे शेड आहे त्या शेडमध्ये त्या ठिकाणी जेवणासाठी बसून घ्यायचंय.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.